नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. हृदयविकाराने मृत्यू होण्याची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. असाच एक प्रकार बीड शहरामध्ये घडला. शहरातील भक्ती कन्स्ट्रक्शन येथे वास्तव्यास असणारे बाबासाहेब निवृत्ती मिसाळ, वय चोपन्न वर्षे, हे शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे साडेआठच्या सुमारास पोलीस पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी गेले होते. मात्र अचानक ते त्या ठिकाणी खाली कोसळले. तात्काळ त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. मिसाळ यांचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्याने झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मिसाळ हे माजलगाव तालुक्यातील वाघाळा येथील एका आश्रमशाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते अचानक कसे कोसळले याचे C C T V footage समोर आले असल्याने नेमके काय घडले हे आपण या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पाहू शकता. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.